नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री कोलबा स्वामी देवस्थान येथे वसंत पंचमी 331 वर्षापासून परंपरा सुरू आहे. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा हे गाव विदर्भाचे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेले गाव. येथे श्री कोलबा स्वामी देवस्थान येथे दिनांक 2 आणि 3 फेब्रुवारीला वसंत पंचमी मोठ्या संख्येने भाविक भक्त दर्शनाला येतात. उत्साहाचे आयोजन करण्यात येते. तसेच देवस्थान तेथे महाराष्ट्रातले आणि MP Madhya Pradesh लोक येतात. ही परंपरा 331 वर्षापासून सुरू आहे. धापेवाडा येथील श्री कोलबा स्वामी महाराजांना दर्शन देण्यासाठी पंढरपूरचे विठुराया धापेवाडा येथे अवतरले म्हणून प्रसिद्ध झाले आहे. श्री कोलबा स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी जवळपास 75,000 भाविक धापेवाडा येथे दर्शनाला येत असतात. श्री कोलबा स्वामी देवस्थान येथे दर्शनाला आलेले भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात येते. दिनांक 2 फेब्रुवारीला श्री कोलबा स्वामी देवस्थान येथे शिवसेनेचे नेते कृपाल तुमाने, माजी खासदार व विधानपरिषद आमदार, धापेवाडा शिवाजी चौक येथे जंगी स्वागत करण्यात आले. श्री कोलबा स्वामींचे दर्शन करण्याकरिता निघाले. श्रीहरी महाराजांना नमस्कार केले. श्री कोलबा स्वामी ट्रस्टी अध्यक्ष श्रीहरी महाराज वेळेकर, मिलिंद महाराज वेळेकर, ट्रस्टी सचिव नरहरी वेळेकर, उपसचिव मधुकर निमजे, मनोहर झोडे, वामन शेटे, नारायण सोनकुसरे, मनीष बरवड, शिशुपाल मारबते, नितीन धार्मिक, लीलाधर कुंभारे, मनीष चव्हाण, समस्त पदाधिकारी दिलीप धोटे, युवराज हनवते, सतीश चालखोर, बिरजू रघुवंशी, रामदास चव्हाण, गणेश टाले, सुशील लोणारे, मनीष कुहीकर, मनोहर काळे, सुधीर बीन, देवेंद्र मानकर, चंदू मडावी हे सर्व उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.